राजकीय गोटातून एक मोठी बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रचंड नाराज आहेत. मंत्रिमंडळ बैठकीआधीच गोपनीय माहिती बाहेर पडतीये आणि असे प्रकार हे वारंवार होत आहेत. त्यामुळेच अशी माहिती फोडणाऱ्या मंत्र्यांवरती यापुढे कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक दर मंगळवारी होते आणि या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. मात्र या निर्णयांची माहिती अगोदरच बाहेर येत असल्यानं फडणवीस प्रचंड नाराज आहेत. कोणतीही माहिती आधीच बाहेर फुटल्यास यापुढे कठोर कारवाई करण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट केलंय.
अजून ते झालेलं नाही. अलीकडच्या काळामध्ये कॅबिनेट व्हायच्या आधी काही लोक अजेंडा छापतायत, ही चुकीची पद्धत आहे. आणि मी मंत्र्यांना देखील सांगितलेलं आहे की आपल्या कार्यालयांना सांगा, अन्यथा मला कारवाई करावी लागेल. कॅबिनेटचा अजेंडा हा त्या ठिकाणी पूर्णपणे गुप्त असतो, त्याचीच शपथ आपण घेतलेली आहे.